गोड बोलून शेतकऱ्याकडून पुनर् पुनर्गठन करून घेतलेले. त्या माध्यमामुळे आपण सरसकट कुठलाही निकष न लावता कर्जमाफीची मागणी केलेली. शेतकऱ्यांच्या मुलांची शैक्षणिक फीस ही सरसकट माफ करा. सन दोन हजार अठरा मध्ये I C I C I Lombard कंपनीने तेराशे बावन्न कोटी रुपयाला आपल्या शेतकऱ्याला जिल्ह्यात चुना लावला. अशा काही याचिकाही हायकोर्टात दाखल झाल्या गेल्या. मात्र सहा आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर व्याजासहित रक्कम जमा करा असे आदेश असतानाही आपल्याला रुपयाही भेटलेला नाही. तीही मागणी आपण याच्यात केलेली आहे. ई पीक पाहणी करण्यास शेतकऱ्यांना अडचणी येत आहे. ती ई पीक पाहणी हा निकषच रद्द करून टाका. सातबाऱ्याच्या उतार्यावर ज्या नोंदी आहेत त्या नोंदीप्रमाणेच पेरा लावा. आणि राहिली गोष्ट सगळ्यात महत्वाची म्हणजे पंचनामा. पंचनाम्यामध्ये तुम्ही तीन महिने घालता, चार महिने घालता, दोन वर्षाची अजून काही शेतकरी त्रेसष्ट हजार शेतकरी अंबड घनसावंगीमध्ये आमच्याकडे डाटा आहे, त्यांना दोन हजार बावीस तेवीसचा दोन हजार बावीस तेवीसचाच अनुदान मिळालेलं नाही. मग हे पंचनामे करून तुमच्या हातात आमच्या हातात काय गाजर देणार आहेत का हे? त्यामुळे पंचनामा नको आम्हाला. तीस दिवसामध्ये आपत्ती पुनर्वसन मदत करा. जर तीस दिवसात मदत मिळाली नाही तर आम्ही आयोजकाच्या वतीनं एक शिष्टमंडळ स्थापन करणार आहोत. सव्वीस तारखेला त्याची बैठक होईल. हा मोर्चामध्ये एक अंतिम नाही, यामध्येही पुढे काय अजून गोष्टी आपण ठरवणार आहोत. फार्मर आयडी प्रकरणे प्रलंबित. आता शेतकऱ्यांची फार्मर आयडी ही त्यांनी सक्ती केली, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फार्मर आयडी साठी नोंदी केल्यापर्यंत डाटा बेसवर येऊन सुद्धा डिस्कवर ओपन करून त्यांना फार्मर आयडी मिळाली नाही. ते लोक विमा भरण्यापासून वंचित राहिले. ही फार्मर आयडी प्रलंबित प्रकरणे निकाली काढून त्या शेतकऱ्यांना पण विम्याचा लाभ देण्यात यावा. नदी व नाल्याजवळील पाणलोट क्षेत्रातील माती खरडून गेलेल्या जमीन मालकांना नैसर्गिक आपत्ती पुनर्वसन कायद्याप्रमाणे नुकसान भरपाई करा. ही आपली त्याच्यात सातवी मागणी आहे. किसान पीएम किसान योजनेतील लँड सिडिंगचे प्रकरणे तात्काळ निकाली काढून पीएम शेतकरी नोंदणी पोर्टल सुरू करा. आता दोन हजार एकोणीसच्या आतले शेतकरी हे पात्र असतात, परंतु शासनानं पोर्टलच बंद केल्यामुळे दोन हजार एकोणीसच्या आतले शेतकरी सुद्धा वंचित आहेत. त्या लोकांनाही त्या पीएम किसानचा लाभ मिळावा यासाठी ते पोर्टल चालू करा, ही आपली मागणी आहे. पीक विमा कंपनीचे तालुका स्तरावर कायमस्वरूपी कार्यालय सुरू करा. आता जालन्याला पीक विमा कंपनीचं कार्यालय कोणत्या शेतकऱ्याला माहिती आहे? कोणालाच माहिती नाही. या ठिकाणी आपल्याला ज्या उंबरठा उत्पन्न दरडोई उंबरठा उत्पादन लागू जातं तीन वर्षातून असतं. अरे बाबा, इथं आम्ही रोज काम करतो, पाच रुपयाचा बिस्किटचा पुडा लेकराला देत नाहीत लोक, आणि तुम्ही तीन वर्षातून उंबरठा उत्पादन जाहीर करतात. ऐंशी टक्के आणेवारी दाखवूनही आमच्या हातामध्ये पाच हजार रुपये विमा येतो. म्हणजे किती आपली छळ लावलेला आहे. म्हणजे विमा कंपनीना फक्त मोठे कंपनीवाले मोठे करायचा कारभार सुरू आहे शासनाचा. तर त्या कंपनीमध्ये आपण त्यांची कंपनी स्तर सगळं तालुका स्तरावर करून तिची तक्रार समिती अजून स्थापन नाही. तालुका स्तरावर ती तक्रार समिती स्थापन करून शेतकरी प्रतिनिधित्व निवड करून कंपनीचाही काम पारदर्शक व्हायला हवं, ही पण आपली मागणी आहे.